हे प्रभू, तुझे रक्तमोल कधी न संपणार. देवाचे सर्व प्रिय कुळ तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील रोमकरास पत्र ह्याचा सहावा अध्याय आणि तेविसाव्या वचनात आपण असे वाचतो की, कारण पापाचे वेतन मरण आहे, पण देवाचे कृपादान आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. पाप म्हणजे देवाविरुद्ध बंड करणे आणि शत्रुत्व आहे. ह्या पापाचे अस्तित्व जगात कोठेही नाकारले जात नाही, कारण पापाचे साम्राज्य संपूर्ण जगभर पसरले आहे. देवाने दिलेल्या आज्ञेला मोडून आदामाने देवाविरुद्ध बंड केले आणि पाप केले आणि पापाच्याद्वारे मरणाने जगात प्रवेश केला. जेव्हा आदामाने पाप केले तेव्हाच देवाने त्याच्यावर उपायही केला आहे. आदामाची नग्नता झाकण्यासाठी देवाने प्राण्याला मारून त्याचे चर्मवस्त्र त्याला घातले. हा मारला गेलेला प्राणी प्रभू येशू ख्रिस्ताचे चित्र आहे. जेव्हा काळाची पूर्तता झाली तेव्हा प्रभू येशू ख्रिस्त देवाचा कोकरा बनून ह्या जगात आला. संपूर्ण जगाचे पाप स्वतःवर घेऊन वधस्तंभावर बलिदान झाला व तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून पुन्हा जिवंत झाला. आज जो कोणी त्याच्या प्रायश्चित्ताच्या बलिदानावर विश्वास ठेवतो त्याला पापक्षमा मिळते व त्याला तारणाचे वस्त्र लाभतात. मरण म्हणजे देवापासून कायमचे विभक्त होणे. ह्या सार्वकालिक मरणापासून वाचवण्यासाठी स्वप्राण अर्पिणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारण्यास आपण तयार आहात का?
येशूच्या रक्ते भरले धुण्याचे कोंड जाण.